शेतकरी मित्रांनो नमस्कार आणि स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन एक व्हिडिओमध्ये भावांनो. ठीक आहे, तर आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला आपण काय करणार आहे की सोलार पंपबद्दल तुम्हाला थोडक्यात माहिती देणार आहे आणि माहिती दिल्याच्यानंतर मित्रांनो सोलार पंपवर मोबाईल चार्जिंग कसा करायचा याबद्दल मी तुम्हाला थोडक्यात एक सोप्या पद्धतीने तुम्हाला गाईड करणार आहे भावांनो. ठीक आहे, त्याच्यामुळे तुम्ही काय करा, व्हिडिओ कंटिन्यू शूटपर्यंत बघा आणि चॅनलवर नवीन असाल तर कृपया चॅनल सबस्क्राईब नक्की करा. तुम्ही सबस्क्राईब फुकट क व्हिडिओ पाहू नका, सबस्क्राईब करा <laughs> कारण की फुकट पाहिल्यानं ते पचत नसतं. त्याच्यामुळं त्याच्यामुळं काय करायचं, सबस्क्राईब करायचं म्हणजे माझा पण फायदा होईल आणि तुमचा पण फायदा होईल. ठीक आहे, तर मित्रांनो व्हिडिओ कंटिन्यू शेवटपर्यंत बघा आणि खरंच तुम्ही चॅनलवर नवीन असाल चॅनल सबस्क्राईब नक्की करा. तर मी तुम्हाला काय करणार आहे, नेमकं मोबाईल जे solar pump आहे आपला मागं बघू शकता, हा solar pump आहे. याला कमीत कम पाच वर्ष झालेत भावांनो या पंपला, आणखीन अद्याप काही झाले नाही. हा जुना कंपनीचा वेंडर आहे भावांनो, एकदम छान क्वालिटी, स्ट्रक्चर क्वालिटी पण एक नंबर क्वालिटी. ठीक आहे, तर मित्रांनो तुम्हाला मी जुना कंपनीचं थोडक्यात माहिती आणि थोडक्यात काय करणार आहे, मोबाईलवर कसं ऑपरेट करायचं मला मी सांगणार आहे भावांनो. ठीक आहे, तर फायनली बघू शकता मित्रांनो की आता मी तुम्हाला बॅक कॅमेऱ्याने दाखवतो. मित्रांनो फायनली पाहू शकता की आपण एक काय केलेलं आहे, एक कॉपरचा बोर्ड आणलेला आहे. बघू शकता इथं हिमालयाचा हिमालय कंपनीचा बोर्ड आहे भावांनो, इकडे बघू शकता. आणि या बोर्डला आपण काय केलेलं आहे, दोन पिना काय केलेल्या आहेत, प्लस मायनस पिना जोडलेल्या आहेत, बघू शकता हे. आणि ह्या ज्या प्लस मायनस पिन आहेत भावांनो, तुम्ही एका पॅनलवर काय करू शकता, जोडू शकता. जसं की समजा हे एक पॅनल आहे, समजा इकडे बघू शकता, इथं आमच्याकडे आम्ही पूर्ण पॅनल जोडलेले आहेत. तर याच्यामध्ये काय करायचं आहे, याच्यामध्ये प्लसची पिन खोसायची आहे इकडे बघू शकता याच्यामध्ये, आणि याच्यामध्ये काय मायनसची पिन प्लस मायनस एकमेकात टच करायचं आहे. ठीक आहे, टच केल्याच्यानंतर काय करायचं आहे आपल्याला, तर शेतकरी मित्रांनो एवढं जर तुम्हाला समजलं असेल, दोन वा एक बोर्ड घ्यायचा, बोर्डला वायर जोडायची, दोन प्लस मायनसच्या पिना अशा पिना घ्यायच्या मागून कोणाकून न करता वायर तुम्ही पण जोडू शकता. ठीक आहे, पिना घेतला तर कसं शॉर्ट तुम्हाला लागणार नाही आणि शॉर्ट सर्किटसुद्धा होणार नाही. ठीक आहे, तर मित्रांनो एवढं तुम्हाला समजलं. त्यानंतर काय करायचं आहे, आपलं चार्जर असते, चार्जर चार्जरच लावायचं हो, फक्त मोबाईलच चार्जिंग लावायचा, बाकी आणि आता दुसऱ्या गोष्टी काहीच चार्जिंगला लावायच्या नाही. ठीक आहे, चार्जर लावायचा आणि आपलं बटन चालू करायचं आणि मोबाईलचं काय करायचं, पिन आहे भावांनो, ती काय करायचं आपल्या चार्जरला एकदम अशी बघू शकता ही पिन आहे आणि पिन चार्जरमध्ये खोसायची. पिन खोसल्याच्या नंतर मित्रांनो आपला मोबाईल शंभर टक्के चार्जिंगला लागू शकतो, शंभर टक्के लागतो. ठीक आहे, तर तुम्हाला काही समजा जर दुसरं काही चालवायचं असेल, समजा जसं की इन्व्हर्टर चालवायचं असेल, दुसरं जर तुम्हाला सोलार पंपाचं सोलार पंपपासून तुम्हाला लाईनवरची मोटर चालवायची असेल, नेमका कुठे पण मोटर चालवायची असेल तर तुम्ही माझ्यासंग कॉन्टॅक्ट करू शकता. माझा नंबर आहे त्र्याण्णव छप्पन पंचेचाळीस एकोणीस सोळा, या नंबरशी कॉन्टॅक्ट करू शकता तुम्हाला. तुम्हाला समजा हा solar pump आहे, तुम्हाला याच्यावर लाईनीची मोटर चालवायची किंवा संध्याकाळी हीच मोटर तुम्हाला लाईनीवर चालवायची तर माझ्याशी कॉन्टॅक्ट करू शकता. ठीक आहे, तर शेतकरी मित तर शेतकरी मित्रांनो व्हिडिओ कसा आवडला आणि कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये सांगा आणि चॅनल सबस्क्राईब नक्की करा. तर भेटू आपण पुढल्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत मित्रांनो जय हिंद, जय महाराष्ट्र भावांनो.